सविता, चपाती दे त्याला कावळ्याला, लवकर ये, लवकर ये. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, इथे सकाळ सकाळच कावळा आलेला आहे आणि कावळा म्हटलं तर ना मला एक सांगावंसं वाटतंय की जेव्हा आपल्या घरी येतात ना, आपल्या दरवाजात किंवा खिडकीवर येतात ना, तेव्हा असं वाटतं की आपले कोण पूर्वज म्हणजे जे गेले आहेत तेच आपल्याला भेटायला आले आहेत, असा आपला समज आहे आणि मलासुद्धा भास होतोच. त्याच्यामुळे आपण त्यांना जेवण देत असतो, चपाती किंवा काहीही तोंडामध्ये देत असतो, तर हे चांगलं असतं खरं म्हणजे. तर आता हे बघा, माझ्या बहिणीच्या इथे बघा, आणि तो जरासुद्धा घाबरत नाही. कावळा आलाय ना, तो उडूनसुद्धा जात नाही. जोपर्यंत त्यांना काही देत नाही ना, तोवर तो तिथेच बसून असतो आणि रोज येत असतो. आमचा पाहुणा आहे, नवीन मेंबर आलाय, रोज येतो इथे.
डाल बल्लू डाल.
पारू, काय खेळते तू?
मी टाकू? आई शपथ वाटले.
अयो, पत्ते नाही.
पत्ते.
काय खेळताय का तुम्ही?
Uno Uno.
Uno.
ए भैया. उनो कास.
कोणता आहे? ग्रीन.
ग्रीन. उनो कास.
हा,
तुला येतं? काय काय असतं उनो कार्ड मध्ये?
उनो कास मध्ये ना एक दोन तीन येतात, वन टू येतात. पाय नको.
मग काय करायचं असतं?
काय असतं?
असं टाकाय.
दे ते दोन कार्ड दे तिला.
फक्त असं टाकाय
कुणाला?
तुला
तुला.
प्लस टू आहे का? ए आहे ना आधार.
प्लस टू आहे. थांब, ते खाली ठेव, खाली ठेव.
ए, हिला काय कळतंय? ऐ परी किती हसते.
अरे नाही ना, ते खाली ठेव, मी बघितले.
मेरे को बना रहा था क्या? तुम्हालाच बघायचं. मेरे को बना रहा था.
ग्रीनला येत माझ्याकडे.
हो.
तुला
काय करते परी? जेवते आमची परी, जेवते.
इथे
ए बघून काढलं सगळ्यांनी.
इथे बघ, इथे बघ. काय पत्ते नाही, उनो बोलतात त्याला, उनो.
इथे पत्ते ठेवते इथे. अरे फाईन आहे.
मस्करीची कुस्करी होईल.
हाय कर, हाय कर. हाय.
हाय.
हाय,
मस्करीची कुस्करी.
कसे आहे तुम्ही?
सरळ ढकलून दिल्या.
कसे तुम्ही?
मस्त आहेत ना?
काय झालं, मी जिंकले काय?
काय?
नाही काय खेळ.
चालल्यात तिकडे सगळ्यांच्या इथे उनो खेळतात आहे. चला, गणपती निघालेत आणि आम्ही आलोय गणपती बघायला.
पाच ना का पाच
हा, पाच एक दोन. तुला काय पाहिजे? बघा मस्त वडापाव खा. ए आर्या, खा वडापाव. रिया, वडापाव खा. आम्ही वडापाव खातोय मस्त असा गरम गरम.
मला एक प्लेट भजी द्या जरा पार्सल.
ए, हे घे.
अहो काय नवरा माझा नवसाचा आठवला.
मस्त गरम गरम इथे कुर्ल्याला वडापाव भेटतो इथेच आणि इथेच खातो आम्ही.
कुर्ल्याचा फेमस सुनीलचा वडापाव बोलतो आम्ही, सुनीलचा वडापाव.
खूप छान वडापाव बन खूप छान वडापाव बनवता. अजून एक
बऱ्याच वर्षापासून हा इकडचा फेमस वडापाव आम्ही कधीपासून आम्ही इकडे येतो, म्हणजे आम्ही इथे राहतो. हा पण मला वाटतं माझं नवीन लग्न झालं त्याच्या आधीपासूनचा हा आहे.
मोठ्यानं बोल ना.
हम्म, तर त्याच्याकडे खूप छान वडापाव मिळतो आणि याच्याकडे नेहमी गर्दी असते, खूप गर्दी असते. आज तरी कमीच आहे
हम्म.
आणि चव एकदम छान असते, कधी बदललेली नाही एवढ्या वर्षात चव.
ते अगं लहानपणाची आठवण आली की नाही तुला?
हो, खूप आली म्हणून गोळा.
<laughs> बापरे संध्या, वाव. आम्ही आहे ना गणपतीची वाट बघतोय. आता गणपती येईल मोठा. इथे खूप छान मोठ्या थाटामाटात गणपती नेतात सगळेजण आज सात नंतर. पण टाइमपास म्हणून आम्ही गोळा खातोय. हे काय आहे, मी बोलती बोलून घेते. आम्ही गोळा खातोय आणि हे गोळा बघून आहे ना आम्हाला लहानपणाची आठवण येते है ना, येते ना लहानपणाची आठवण. खरंच किती लहानपणाचे दिवस चांगले असतात ना. आणि गणपतीची वाट बघतोय, गणपती आता इथून येईल तर बसलो इथे टाइमपास करत. हे बघ, आणि आता वाजले किती माहिती का?
साढ़े बारह पौने एक बजे तक जाएगा.
साडे अकरा वाजले, साडे अकरा. हा बघ संध्या बघ.
कांदे दे ना माझ्या हातात. चला, गणपती आला, मी दाखवते तुम्हाला. हा व्हिडिओ आहे ना तो दहा दिवसाचे गणपती म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवशीचा आहे आणि कुर्ला नेहरूनगरचा महाराजा ते गणपती बाप्पा आहे, त्यांचा मिरवणूक आणि विसर्जन भरपूर मोठ्या थाटामाटात करतात. तर हेच मी तुम्हाला तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता येतेच आहे मिरवणूक आणि छान छान तिथे डान्स पण होतो, भरपूर अशी एन्जॉय करतात आणि मस्त थाटामाटात त्यांचं विसर्जनसुद्धा करतात. तर ते पाहूया आपण, चला.
नाचत आहे.
म्हणून बरं झालं सांगितलं नाही तुम्हाला.
परत बोल बोल परी बघ. गणपती बाप्पा. परी बोल. बोल परी.
झाले पावणे एक झाला ना. आता नेहरू नगरचा राजा आहे ना, ते गणपती आम्ही इथपर्यंत सोडलं आणि आता आम्ही चाललोय घरी. पावणे एक झालेत. परी लागली रडायला. चल
जातो जातो बाय बाय.
जातोय आम्ही आता घरी. चला. किती गुलाल आहे बघ, बापरे किती गुलाल उडलाय.
बघा केवढा गुलाल पडला आमच्या डोक्यात.
हा मस्त वाटलं पण, हा छान छान वाटलं, छान वाटलं पण शेवटचं दर्शन झालं पण खूप सुंदर.
शेवटचं दर्शन.
गुलाल तर सगळं उडलंय.
आम्ही गणपतीचा छान शेवटचं दर्शन घेऊन आलेलो आहोत. आता बाप्पा विसर्जनाला निघाले आहेत.
हा
गणपती बाप्पाजवळ हेच प्रार्थना केली आहे की सगळ्यांनी सुखात आनंदात ठेव, सगळ्यांना सुख समाधान तर भरभरून दे, संयम तर भरभरून दे. आणि दुसरी गोष्ट, त्याला लवकर येण्याची पण आम्ही विनवणी केली आहे की पुढच्या वर्षी याहूनही तू लवकर ये. गणपती बाप्पा मोरया.
आणि मोरया. किती पटकन दिवस गेले, दहा दिवस झाले कळलं पण नाही.
कळलं पण नाही.
चला ठीक आहे, असं चला आता भरपूर वेळ झाला.
बाय.
चला आता बाय.